प्रतिष्ठान म्हणजे आताचे पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. सातवाहन काळात कल्याण ते पैठण या राजमार्गावर दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वी जुन्नरजवळ डोंगर फोडून नाणेघाटाची निर्मिती केली गेली. प्राचीन काळी पश्चिम आशियातून येणारा व्यापारी माल मुंबईच्या उत्तरेस असलेल्या भडोच, सोपारा तसेच दक्षिणेकडील कल्याण व चेऊल या बंदरात येत असे. या बंदरांपैकी सोपारा येथे येणाऱ्या व्यापारी मालाची वाहतूक विशेष करून नाणेघाट खिंडी मार्गे देशावर होत असे. तसेच यात्रेकरू देशावरून कोकणात ये जा करीत असत. सोपारा व कल्याण येथून देशावर येण्यास नाणेघाट हा अगदी जवळचा मार्ग होता. नाणेघाटाचा वापर केल्याबद्दल या व्यापाऱ्यांकडून जकात जमा केली जात असे. अंदाजे चार फूट व्यासाचा आणि पाच फूट उंचीचा हा रांजण पूर्वी जकात गोळा करण्यासाठी वापरला जात असे. जकात कर रूपाने या तत्कालीन कार्षापण नावाची नाणी टाकली जात असत. टोल संस्कृतीतील सर्वात जुना पुरावा असलेल्या नाणेघाटातील पूर्व दिशेला हा दगडी रांजण पाहावयास मिळतो. दोन हजार दोनशे वीस वर्षापूर्वीच्या इतिहासाची साक्ष देतो.